फक्त मला वाटतं चाळीस ते पंचेचाळीस हजारामध्ये हा वासरू विकत घेतलेला, तो पण दुसऱ्याच्यासाठी घेतलेला. त्या माणसाने ज्याला नाकार दिला तर त्या संदीप भाऊनी स्वतः घरी ठेवला आणि त्याला घडवला. आणि आज बघू शकता तुम्ही पंचेचाळीस हजाराची वस्तू नक्कीच आज काही कालामध्ये त्याला पंचेचाळीस लाखाची किंमतसुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपला पेडगावचा हिंद केसरी बादल. भरपूर दिवस झाले बादल आपण बघितलं नाही, तर आलेलो मी बादलच्या इथं आता. आणि इथं लाईव्ह करायचा विचार होता, पण इथं नेटवर्क नसल्यामुळं लाईव्ह काही करू शकत नाही. आणि भरपूर जणांचा मला कॉल आले, बादल दाखवा बादल दाखवा. तर चला बरं, अचानक आलो आणि बघू शकता तुम्ही बादल आता घरीच आहे इथं त्यांच्या गोठ्यावर. आणि बघा तुम्ही काय खाता, पेंडा खाताय बादल. आणि तब्येत बघू शकता तुम्ही, खूप चांगला आता दिसतोय बादल. पेडगावचा हिंद केसरी नाव पडलं तिथून बादल खूप चर्चेत आलेला आहे. सोबत महबूब आठ हजार एक आणि बादल ही गाडी पळाली आणि गाडी गुलालात राहून सात नंबरचा मान घेतला. तसंच त्यांच्या दावणीला आता नवीन वासरं पण तयार होतात, तुम्ही बघू शकता. हे याचं नाव काय?
पिस्टन.
पिस्टन बघू शकता तुम्ही. आता पिस्टन पण लवकरच तुम्हाला बादलसोबत पलताना दिसेल पुढच्या सीझनला. या वेळेला त्याचं एक का दोन फेडे काढलेत खाली, पण गुलालासाठी नाही पलवलं त्याला. आणि लवकरच आता पिस्टन आणि तिकडे त्या साईडला पण दोन वासरं आहेत, ती पण बघूया आपण.
सोने आणि सुंदर.
सोन्या आणि सुंदरी बघा,
हॅलो. हाँ,
चार वासरा, तीन वासरा आणि बादल.
बोल ना क्या हो?
बादल ज्या वेळेला घेतला तेव्हा बादल पण एक छोटासा वासरूच होता त्यांचा.
अभी मैं आया घर पे, अभी फ्राइडे जरा कोई नहीं है. हम्म, अभी नहीं, कल आएगा.
बादल
हम्म, ठीक है ठीक. अभी नहीं, अभी तो आया जल्द घर पे मैं.
फिटनेस बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि बादलचा कलर पण मला तर वाटतं आता भरपूर बदल होईल कलरमध्ये, कारण फुल ब्लॅक होता आपल्या बिंजोरच्या सीझनला. मार्च ते मला वाटतं फेब्रुवारी या महिन्यामध्ये काली कलर होती आणि आता कलर बदलत चाललेली आहे त्याची. आणि आता थोडा थोडा भुरा होत चाललेला आहे तो. अजून दिवाळी परत त्याची भरपूर सारी कलर बदलल आणि भरपूर सारे नियोजन त्याचं आता आपल्याला पाहायला मिळेल असतं. पण आता मला तर वाटतं पाऊस काला आले त्याच्यामुळं थोडे दिवस बादल आता घरीच असणार आहे. मित्रांनो, भरपूर दिवस झाले बादलला आपण बघितलं नव्हता, त्याच्यामुळे दोन तीन जणांचा मला कॉल आला जे बादल फॅन्स आहेत मुंबईमधले, तर बोलतो आम्हाला बादल बघायचा आहे.
झोपतो एम एम पण आहे, त्याला उलटच जेवायला
आणि बघू शकता तुम्ही बादल. माझी पण इच्छा होती, कारण आता मला वाटतं आता तीस तारखेच्या मैदानाला पण बादल आपल्याला पलताना दिसलं असतं फलटणला, पण तो मैदान पण आपला रद्द झाला आहे काही कारणास्तव. त्याच्यामुळे आता बरं बादल जरा दाखवूया. आणि लवकरच आपल्या मुंबईमध्ये पण इकडं आता जसा पाऊस नसेल तेव्हा थोडी थोडी मैदानं होत राहतील. बिंजोरची एक दोन फाट्या आहेत त्या होतात, तर त्याच्यामध्ये कदाचित बादलची शर्यत झाल्यानंतर तुम्हाला मी नक्कीच दाखवीन. या सीझनला खूप कमी म्हणजे वेळामध्ये जो आपलं नाव, आपल्या मालकाचं नाव, आपल्या गावाचं नाव वर आणलं आहे तो म्हणजे हिंद केसरी बादल. आज हिंद केसरी नाव म्हटलं तर मित्रांनो प्रत्येक गाडा मालकासाठी अभिमानाची गोष्ट असतं. आणि त्याच लेवलचा त्याचा ज्याच्यामध्ये पल होता. आणि स्टार्टिंग टू ओव्हर मी त्याला सांगितलेलं त्यांच्या घर म्हणजे मालक आहेत त्यांना की बादलमध्ये एक वेगळी धमक आहे आणि या सीझनला बादल नक्कीच काहीतरी वेगळं करून दाखवेल. सलग मुंबई बिंजोरमध्ये एक नंबरमध्ये या सीझनला बादलला तुम्ही पलताना बघितला. एक दोन गाड्या त्याच्या पडल्या पण पण गाडा मालकांना मित्रांनो एक या दिला पाहिजे, धैर्य दिला पाहिजे, कारण आज त्याही पण हिंमत दाखवली. आज दुसरा असताना वासरू वासराला एक नंबरमध्ये पलवला, मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पलवला, त्याच्यामुळं बैल चर्चेत आला. आणि आता तुम्ही बघू शकता आता हिंद केसरी बादल असं नाव त्याला पडलेलं आहे पेटगावचा. बघूया लवकरच मला वाटतं कुठल्या तरी मोठ्या मैदानामध्ये एक नंबरचा मान घेताना सुद्धा दिसेल आपल्याला बादल. मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला मी बादल बैलाचे जे मालक आहेत, तुम्ही आपल्या बिंजोरचं जे खेळ झाले या सीझनला त्याच्यामध्ये खूप कमी दिसलं. आणि जे नियोजन करतात बादलचे वीर देसाई, आदिल देसाई, सुरज देसाई हे खूप दिसलं, पण जे बादल बैलाचे खरं मालक आहेत त्यांचे काका म्हणजे नाना संदीप देसाई, आज त्यांना पण म्हणजे आज जास्त सोशल मीडियावर यायला आवडत नाही, पण बैल घडवला नक्कीच. एक छोटासा वासरू देई फक्त मला वाटतं चाळीस ते पंचेचाळीस हजारामध्ये हा वासरू विकत घेतलेला, तो पण दुसऱ्याच्यासाठी घेतलेला. त्या माणसाने त्याला नाकार दिला तर त्या संदीप भाऊनी स्वतः घरी ठेवला आणि त्याला घडवला. आणि आज बघू शकता तुम्ही पंचेचाळीस हजाराची वस्तू नक्कीच आज काही कालामध्ये त्याला पंचेचाळीस लाखाची किंमत सुद्धा होऊ शकते. आज इतका चर्चेत असणार हा बादल. आणि सकाळीच मित्रांनो मी हरण्याच्या याच्यावर पण गेलेलो होतो, तुम्हाला हरण्याचे पण तब्येत दाखवलेली आहे. बबलू शेठच्या मी चर्चा केली की त्यांचा पण म्हणणं होता काही आपला आता मुद्दा झाला एक, त्याच्यामुळं मुलाखती चाललेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही बादल. चला आता भेटू. आणि बादलचं लवकरच मोठं नियोजन जे आपले संदीप देसाई आहेत, वीर देसाई आहेत, आदित देसाई, सुरज देसाई यांच्या माध्यमातून लवकरच मोठं मोठं नियोजन आपल्याला बघायला भेटतील.
बादल बैलाचे मालक अ, खूप कमी माहिती आहेत, पण अ, आज नाना म्हणून त्यांची ओळख झालेली आहे इकडं आपल्या बिंजोरच्या खेळामध्ये. आणि नानानी घडवलेला हा बादल बघू शकता तुम्ही. आज संदीप देसाई म्हटलं तर खूप म्हणजे त्यांना पण आवड आहे या खेळाची आणि ल- तेही लहानपणापासून त्याला आज मोठा केला. तर नक्कीच आपण लवकर त्यांच्याशी पण बोलू. त्यांना आवडत नाही जास्त सोशल मीडियावर यायला. अं, त्यांना पण आपण लवकरच घेऊन येऊ सोशल मीडियावर आणि एक चर्चेत असणारा बादल, त्याची माहिती अजून एक वेळ आपण त्यांच्याकडनं घेऊ.